अबोली या मालिकेच्या तेवीस ऑगस्टच्या भागामध्ये आत्तापर्यंत आपण ज्या गोष्टीची वाट पाहत होतो त्या नराधम नीता आणि त्या नराधम श्रेयसला अबोलीने असं काही खेळवलेलं आहे आणि दोघांचं पितळ उघडं करत दोघांनाच एकमेकांच्या विरुद्ध जप आता जुंपायला लावलेलं आहे. दोघांची भांडण तिसऱ्याचा लाभ असं करून घेत अबोलीने युक्ती रचत श्रेयस आणि नीतामध्ये जोरदार भांडण लावत आपला फायदा साधून घेतलेला आहे आणि या सगळ्याचाच उपयोग करून अबोली अंकुशला कसं सोडवणार, श्रेयसची नीताची कारस्थानं समोर आणल्यावरती त्याचा पुरावा म्हणून कसा वापर करणार हे या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आत्तापर्यंतचा जबरदस्त भाग आहे. तेवीस ऑगस्टच्या भागामध्ये रमा आणि अबोली यांना भाऊसाहेबांनी बोलवल्यामुळे धावत पळत त्या आता पोलीस स्टेशनला आलेल्या आहेत. पोलीस स्टेशनला आल्यावरती अंकुशला या अवस्थेत बघून रमा अगदी हादरते आणि रडायला लागते. तितक्यात तिथे श्रेयस येतो आणि ज्या सेलमध्ये याने त्या गुन्हेगाराला आत्महत्या करण्यासाठी भाग पाडली त्या सेलमध्ये याचाच कार्यक्रम झालेला आहे असं म्हणत आता मात्र श्रेयसने खूप मोठा गेम केलेला असतो. अबोली आणि रमा खूपच अस्वस्थ होतात आणि रडायला लागतात. पण हे सगळं रमाचं स्वप्न असतं. स्वप्नामधून रमा धाडकन जागी होते आणि अंकुश अंकुश असं ओरडायला लागते. अबोली म्हणते, आई काय झालं? यावरती रमा म्हणते, मी खूप भयानक स्वप्न बघितलं. अबोली म्हणते, कसलं स्वप्न, काय स्वप्न, आई मला सांगा तुम्ही काय पाहिलं? यावरती रमा म्हणते, अंकुशने आत्महत्या केली. अबोली म्हणते, ते इतके काही भित्रे नाही आहेत की ते आत्महत्या करेल. माझा अंकुश सरांवरती पूर्ण विश्वास आहे. मी उद्याच्या उद्या जेलमध्ये जाऊन त्यांचं वकीलपत्र घेण्यासाठी मी त्यांना मनवणार आहे. आई तुम्ही काळजी करू नका. हा सगळा आरडाओरडा ऐकून तिथे राघू आणि क्रिश येतात. राघू म्हणते, काय चाललंय तुमचं? आम्हाला निवांत झोपू द्या ना, उद्या मला कामाला जायचंय, तुमची कटकट काही थांबतच नाहीये, भास्कर आहे रडगाणं असं म्हणत निर्लज्ज राघू आपल्याच आईला बडबडत असते. मनवा आणि अबोली मात्र रमाचं सांत्वन करतात आणि उद्याच्या उद्या अंकुशला भेटून त्याच्या मनामध्ये असा कोणता विचार असेल तर आम्ही काढून टाकू असं म्हणतात. अंकुशला भेटायला दुसऱ्या दिवशी अबोली आणि मनवा ज्या वेळेला पोलीस स्टेशनला येतात, भाऊसाहेब अंकुशला सांगायला येतात की तुम्हाला भेटायला अबोली मॅडम आल्यात. अंकुश म्हणतो, मला अबोलीला भेटायचं नाहीये, तिला सांग आज पण नाही आणि यापुढे कधीच नाही, मी तिला भेटू इच्छित नाहीये. आता मात्र जर कैद्याचीच इच्छा नसेल तर अबोली त्याला भेटू शकत नसते. या नियमाप्रमाणे भाऊसाहेब म्हणतात की त्यांना तुम्हाला भेटायचंच नाहीये. अबोली म्हणते, असं कसं, मी त्यांना भेटणार म्हणजे भेटणार. भाऊसाहेबांचं म्हणणं नाकारत अबोली ज्या वेळेला अंकुशला भेटायला निघते तेवढ्यात तिथे श्रेयस येतो आणि तो म्हणतो, हे बघ अबोली, तू न अजिबात अंकुशला भेटायला जाऊ शकत नाहीस, कारण तो तुझा नवरा असला तरी तो एक कैदी आहे. अबोली म्हणते, माझ्या नवऱ्यावरती माझा पूर्णपणे हक्क आहे, अंकुश सरांना मी भेटणार.
यावरती आता मात्र इकडे श्रेयस म्हणतो, पण तो एक कैदी आहे, कैद्याच्या मनाविरुद्ध तू त्याला भेटू शकत नाही, मी तशी परवानगी देऊ शकत नाही. असं म्हटल्यावरती आता अबोली युक्ती करते, इकडे थाडकन एक मनवाच्या थोबाडीत देते. मनवा, हे सगळं तुझ्यामुळे घडलं, मला यायला उशीर झाला म्हणून मला अंकुश सरांची भेट नाही घडली. तू जर का लवकर लवकर सगळं आटपलं असतंस तर मी लवकर निघाले असते. दोन मिनिटासाठी मनवा थोडीशी गडबडते, पण नंतर तिच्या लक्षात येतं की अबोली फक्त आणि फक्त नाटक करते. मग काय, मनवाची दुसरी जोरदार ऍक्टिंग सुरू होते. तू तू मला मारतेस, तू कशी मला मारू शकतेस? अबोली म्हणते, मारू शकते काय, तुला अशी झोडेन ना मी, असं म्हणत मनवा श्रेयसच्या मागे लपते. अबोली म्हणते, त्याच्या मागे काय लपतेस, चल, असं म्हणत ती थडाथड मनवाला मारता मारता इकडे श्रेयसच्याच दोन चार कानाखाली देऊन मोकळी होते आणि श्रेयस मधल्यामध्ये अडकलेला असतो. अबोली मनवाला मारता मारता श्रेयसला हात चांगला धुवून घेते आणि तोपर्यंत पोलीस ऑफिसर, मोठे सिनियर ऑफिसर येतात आणि काय चाललंय हे सगळं. यावरती मनवा म्हणते, याला या अबोली या अबोलीला जेलमध्ये टाका, हिने ना माझ्यावरती हात उचलती आहे, हिच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे, मला वाचवा. यावरती आता मात्र श्रेयस म्हणतो, काही नाही हो, ही हिची नणंद आहे आणि ह्या नंदा भाऊजींचं नाटक चाललेलं आहे, हिची कंप्लेंट वगैरे काही नोंदवून घेऊ नका. यावरती मनवा सांगते, असं कसं, तुम्ही जर का एका बाईची कंप्लेंट नोंदवून घेतली नाही पोलीस स्टेशनवरती तिच्यावरती अत्याचार होतोय आणि अशी कंप्लेंट नोंदवून तुम्ही घेतली नाही तर मी तुमच्यावरतीच केस करू शकते, कळते ना तुम्हाला. आता मात्र सिनियर ऑफिसरकडे दुसरा कोणता पर्याय नसतो. मनवाची मनवाने जोपर्यंत अबोलीवरती केस टाकले तोपर्यंत अबोलीला जेलमध्ये टाकणं भाग असतं. मग मात्र आता ओळखीची असलेली लेडी कॉन्स्टेबल अबोलीला अंकुशच्या जेलमध्ये आणते आणि म्हणते, लवकरात लवकर जे काही बोलायचं ते तुम्ही बोलून घ्या, कारण कसं आहे ना, मला सिनियर ऑफिसर विचारतील की जेंट्सच्या जे जेलमध्ये लेडीजला का टाकलं, लवकरात लवकर आटपा, असं म्हणत ती जाणून बुजून अबोलीला अंकुशच्या जेलमध्ये आणते. अंकुशला अबोली म्हणते, हे बघा अंकुश सर, तुम्ही कुणाच्या दबावाखाली येऊन मला माझी केस देत नाही आहात. यावरती अंकुश म्हणतो, कुणाचा दबाव नाही, मला तुला केस द्यायची नाही म्हणजे नाही, ही केस मी हरणार आहे आणि ही केस तू हरावी असं मला वाटत नाही. अबोली म्हणते, मी केस लढेन ना. अंकुश म्हणतो, एकदाच सांगतोय, यापुढे पुन्हा पुन्हा या केसचा विषय काढू नको, that's it, असं म्हणत अंकुश अबोलीला ओरडतो. तोपर्यंत ती लेडी कॉन्स्टेबल येते आणि मनवा मॅडमनी तुमच्या विरुद्धची केस मागे घेतलेली आहे, आता तुम्हाला बाहेर यावं लागेल असं म्हणते. आता इकडे अबोलीचा नाईलाज होतो, ती बाहेर येते. बाहेर आल्यावरती अंकुश आता आतमध्ये असतो आणि आता इकडे श्रेयस बाहेर येतो आणि दोघींना गाठतो आणि त्याच वेळेला श्रेयस म्हणतो, काय नाटकं चाललेत तुमची मनवा, तू माझ्यावरती हे करतेस, तू कुठून आलेस मला माहितीये ना, तू काय काम करायची आणि आत्ता इथे येऊन कुरघोडी करतेस. मनवा म्हणते एक स्त्री ना ज्या वेळेला अबला असते तेव्हा तिच्यावरती अत्याचार सहन करते, पण ज्या वेळेला ती रणचंडिकेचं रूप धारण करते तुला असा धडा शिकवेन ना. अबोली म्हणते तुला काय वाटलं, ही अबोली गप्प आहे म्हणून ती शांत आहे, तिच्यावरती तू काही करू शकशील, पण माझ्याकडे असं काही आहे ना की तुला श्रेयस मी असा लोळवेन ना की बघशीलच तू. आता श्रेयस विचार करतो अबोली इतकी कॉन्फिडंट कशी काय, म्हणजे असा तिच्याकडे काय पुरावा आहे की ज्याच्यामुळे अबोलीचा कॉन्फिडन्स नेक्स्ट लेवलला आहे. नाही नाही, हा कॉन्फिडन्स कसला आहे हे मला नीताला विचारायलाच पाहिजे. तो नीताला कॉल करतो. नीताला कॉल केल्यावरती तो म्हणतो मला सांग अबोलीच्या प्लॅन बद्दल तुला काय माहितीये. नीता म्हणते कुठला प्लॅन, कोण प्लॅन, काय बोलतोयस तू. यावरती श्रेयस म्हणतो अबोलीवरती लक्ष ठेव, ती काहीतरी मला मारण्याचा प्लॅन करते. नीता म्हणते तुला मारण्याचा, सिरियसली तू अबोलीला घाबरला? श्रेयस म्हणतो तुझी वायफळ बडबड बंद कर, तुला जेवढं सांगितलं तेवढं लक्षात ठेव, अबोलीवरती लक्ष ठेव, अबोलीवरती लक्ष ठेवून ती कुठे जाते, काय करते, माझ्या विरुद्ध काय प्लॅन करते हे सांगायचं आहे. रक्षाबंधनला तुला राखी बांधायची ना मला, मग हे गिफ्ट तू मला द्यायचं असं म्हणत इकडे आता नीताला कामाला लावल्यावरती नीता इकडे आता घरात येते शिंदेच्या आणि काय वित्तम बातमी आहे ते काढून घेत असते. तोपर्यंत अबोली मनवा घरी येतात, क्रिशची चौकशी करत असतात. क्रिश म्हणतो मी बरा आहे, राघू बाहेर कामाला गेले. मग क्रिशचं बँडेज बांधण्यासाठी अबोली येते, पण अबोलीला फोन येतो, मग ती मनवाला बँडेज बांधायला सांगते. मनवा बँडेज बांधत असताना तिकडे नीता येते, त्याचा व्हिडिओ करते आणि राघूला दाखवण्यासाठी उपयोगाला येईल असं म्हणते. तोपर्यंत भाऊसाहेब अबोलीला फोन करतात आणि अबोलीला सांगतात की अंकुश सरांची केस घेण्यासाठी वकील कोण तयार होत नाही, कारण त्यांची बायको केस घेत नाहीये तर आम्ही का घेऊ असं म्हणतायत. अबोली म्हणते अंकुश सरांची इच्छा आहे म्हणून मी केस घेत नाहीये, आपण बोलू या संदर्भात. तितक्यात तिथे रमा येते आणि अबोली काय झालं, अंकुशने तुला केस देण्यासाठी परवानगी दिली का? अबोली म्हणते नाही. रमा म्हणते तू हे सगळं मुद्दाम करतेस ना. नीता लगेच व्हिडिओ कॉल लावते आणि लाईव्ह शो तिकडे आता इकडे दाखवते श्रेयसला. ऍक्च्युली हे अबोलीचं नाटक असतं, अबोलीने मुद्दाम नीता बित्तम बातमी काढायला आले हे माहिती कळून घेतलेलं असतं म्हणून हे नाटक सुरू केलेलं असतं. रमा सांगते तू माझ्या मुलाला सोडवण्यासाठी प्रयत्न मुद्दाम नाही ना करत आहेस, तुला तो श्रेयस आता आवडायला लागलाय ना, तू माझ्या अंकुशला असंच सोडून दिला ना आणि त्या श्रेयस सोबत हे करतेस का? अबोली म्हणते आई तुम्हाला असं वाटतंय का माझ्या मनामध्ये अंकुश सरांची जागा कुणी घेऊ शकत नाही, श्रेयसवरती मी कधीही प्रेम केलेलं नाहीये ना करणार आणि यापुढे कधीही होणार नाही, माझा अंकुश सरांवरती प्रेम आहे, तुमचा माझ्यावरती विश्वास नसेल तर घ्या, मी मला स्वतःला शिक्षा करून घेते असं म्हणत अबोली लाटणं आणते, स्वतःच्या हातावरती मारून घेते आणि त्यावेळेला सगळेजण अबोलीला थांबवतात. मनवा म्हणते वहिनी तू काळजी करू नकोस, सगळं तुला मी गंमत सांगते, की उद्या रक्षाबंधन आहे, मला खात्री आहे रक्षाबंधनच्या दिवशी दादाला या सगळ्यातून सुटका मिळेल अशी मी प्रार्थना करेन. नीता म्हणते हो तर मी पण प्रार्थना करेन. आता रक्षाबंधनचा दिवस येतो आणि त्याच वेळेला अबोलीने नीताच्या मेसेजवरून इकडे आता श्रेयसला कॉल केलेला असतो. श्रेयसला कॉल करून बोलवून घेतल्यावरती नीता आता अबोलीच्या घरासमोर असते. तितक्यात तिथे श्रेयस येतो आणि नीता तू इथे कशी काय? श्रेयसला नीता म्हणते तू इथे कसा काय? अबोली म्हणते मीच त्यांना इथे बोलवलंय. ज्याप्रमाणे तुम्ही माझ्या मोबाईलवरून श्रेयसला मेसेज केलेत, तुम्ही माझ्या मोबाईलवरून श्रेयसला मेसेज केलेत, खोटे माझ्या नावाचे लेटर लिहिलेत, खोटे चॉकलेट आणलेत, त्याचप्रमाणे मी हे सगळं केलं. श्रेयस चिडतो आणि नीता तू हे सगळं केलंस. नीताला मारायला श्रेयस हात उगारतो. दोघांचीच भांडणं जुंपलेली असतात. अबोली हात धरते आणि या घरामध्ये बायकांवरती कधीही अत्याचार सहन केला जाणार नाही, श्रेयस हे कदापि सहन केलं जाणार नाही असं म्हणत श्रेयसला थांबवते. पण अबोलीने नीताचं सत्य श्रेयस समोर आणि सगळं सत्य आता समोर आणल्यामुळे नीताचा पर्दाफाश झालेला आहे आणि श्रेयसचा गैरसमज दूर झालाय. या सगळ्यातून अबोली अंकुशला कसं वाचवणार पाहणं रंजक ठरणार.